बघा, एका त्रिकोणाच्या बाजू अनुक्रमे 7 सेमी व 25 सेमी अशा आहेत, तर त्या त्रिकोणाचे एकूण क्षेत्रफळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं प्रश्नामध्ये त्रिकोणाच्या केवळ दोन बाजू आणि त्यांची मापं दर्शवली. त्रिकोणाला तीन बाजू असतात. प्रथमतः उत्तरापर्यंत जाण्यासाठी तिसरी बाजू त्रिकोणाची कोणती याचा शोध घेणे. लक्ष द्या, अर्थात तिसरी बाजू शोधू. त्यासाठी पायथागोरसचा प्रमेय, पायथागोरस प्रमेय काय म्हणतो? पायथागोरस कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा इतपत असतो. इथं सगळ्यात मोठं माप 25, अर्थातच हा तो त्या त्रिकोणाचा कर्ण असावा, एक गेस. आणि 7 सेंटीमीटर हा पाया, अर्थात इथं उंची किती असा प्रश्न मनाशी विचारा. समोर कंसामध्ये उंचीचा वर्ग हा शब्द. लेकरांनो, 25चा वर्ग 625 बराबर 7चा वर्ग 49 अधिक उंचीचा काय हो तर वर्ग. आता हे 625 कडे येताना 49 वजा स्वरूपात मांडावे लागतात. समोर कंसामध्ये उंचीचा वर्ग, ही वजाबाकी करा, 576 येते. समोर उंचीचा वर्ग वाटल्यास 9 6 15 5 हातचा आला 1, 8 4 12 2 हातचा आला 1, 5 आणि 1 6. ओके, हे वर्गपद घालवायचं लेकरांनो म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात समोर राहते एकटी उंची. आता 576चं वर्गमूळ काय तर 24, हे उत्तर येणार सेमीमध्ये.
त्रिकोणाची उंची मिळाली. आपल्याला प्रश्नामध्ये क्षेत्रफळ विचारलं. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र 1/2 गुणिला पाया गुणिला काय हो, तर उंची. 1/2 गुणिला पाया म्हणजे सगळ्यात लहान बाजू 7 आणि उंची तुर्तास मिळालेली 24. हा भाग 12 गेला सर. आता 1 गुणिला 7 गुणिला 12 हा गुणाकार 7 1 7 आणि 12 7 84 सेमी स्क्वेअर अर्थात 4 सेमी हे त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.